पोलीस आराध्याचा मोबाईल क्रमांक ट्रॅक करू लागले. तिचा फोन काही काळानंतर ऑन झाला आणि तो घाटकोपर भागात लोकेट झाला. पोलिसांनी तिथे जाऊन आराध्याला शोधून काढले. तिला विचारणा केली असता सुरुवातीला तिने सांगितले की तिचे वडील म्युझिक कॉन्सर्टसाठी बाहेर गेले आहे. मात्र पोलिसांनी तिच्यासमोर तिची डायरी ठेवली, ज्यामध्ये तिने लिहिले होते की, "Dad, I am sorry, really sorry, God sorry for you, I am bad girl, जिसने मुझे रहनी घर दिया उसी को मैंने मार दिया, सॉरी सॉरी." हे वाचताच ती ढसाढसा रडू लागली आणि अखेर तिने गुन्ह्याची कबुली दिली. तिने सांगितले की ऑगस्ट महिन्यात mumbai तील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात आराध्याची एका 16 वर्षाच्या मुलाशी भेट झाली. आराध्या 18 वर्षांची होती. दोघे मंदिरात दर्शनासाठी आले होते. तिथेच त्यांच्यात गप्पा झाल्या. हळूहळू त्यांच्यात एक वेगळंच नातं निर्माण झालं. त्या पहिल्या भेटीतच त्यांनी एकमेकांचे फोन नंबर एक्सचेंज केले. फोन कॉल्स सुरू झाले, मग व्हॉट्सॲप मेसेजेस आणि हळूहळू दोघेही रिलेशनशिपमध्ये आले. आराध्या तिच्या प्रियकरावर पूर्ण विश्वास ठेवू लागली आणि तीच प्रत्येक गुपित त्याच्यासोबत शेअर करू लागली. एका दिवशी तिने त्याला एक धक्कादायक सत्य सांगितलं. "माझे वडील खरे वडील नाही. त्यांनी मला लहानपणी दत्तक घेतलं होतं. त्यांनी माझे संगोपन केली, मला सर्व काही दिलं, पण काही वेळा ते माझ्यावर अत्याचार करायचे." हे ऐकताच प्रियकराचा संताप अनावर झाला.